दोनशे चाळीस झाले तरी दोन टेकू घेतले नितीश कुमारचे आणि त्या चंद्राबाबू नायकू ते खासदार साहेब म्हंटले ते बरोबर आहे आज त्यांच्या माग पुढे पोलीस फिरतायत अधिकारी फिरतायत याच कारण हे दोन टेकू भाजपने घेतलेले नितीश कुमार यांचं दुसरं नाव आहे हो पलटू कधी कधी पलटी मारून सांगताय चंद्राबाबू नायडूच्या विरोधात भाजपने पूर्ण झुपी केलेली तिथल्या मुख्यमंत्र्यांनी त्यांना तुरुंगात घातलेलं त्या चंद्राबाबू नायडूंवर शिवायश्राम करणारे म्हणजे टीका करणारे भाजप जाऊन पाया पडले त्याचा पाठिंबा घेतला तो पण वेळेची वाट बघित होतील ना त्यामुळे सरकार काही पाच वर्ष काढणार ना त्यामुळे निलेश लंके जे म्हंटले ते लंके साहेबांची वाणी खरी ठरणार आहे कारण आई मळण गंगेचा आशीर्वाद आहे वर्ष सहा महिन्यात सरकार खाली आल्याशिवाय राहणार नाही आणि सत्तारूढ पक्षाचे खासदार म्हणून निलेश लंके एक दिवस पुन्हा या पाच वर्षातच दिल्लीला आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने सत्तारूढ पक्षाचे खासदार म्हणून जाते